नालासोपाऱ्यात घडलेली ही घटना थेट एखाद्या थ्रिलर चित्रपटाला लाजवणारी आहे. कारण इथे अपहरण झालं, पण अपहरण करणारा आणि अपहृत दोघंही एकच होता. बावीस वर्षांचा रोहन तिवारी व्यवसाय करायचा होता, पण घरून पैसे मिळण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे मित्रांच्या मदतीने काहीतरी भन्नाट आणि धक्कादायक प्लॅन आखला गेला. त्याने स्वतःचंच अपहरण केल्याचा बनाव रचला आणि मग सुरू झाली ही तीन लाखांची खंडणी मागण्याची थरारक पटकथा. एक रात्री अचानक रोहनच्या काकांच्या मोबाईलवर एक व्हिडिओ येतो. व्हिडिओत रोहन रक्तबंबाळ अवस्थेत दिसतो. त्याला बेदम मारहाण झालेली, हातपाय बांधलेले आणि मागणी स्पष्ट, तीन लाख रुपये द्या, नाही तर रोहनला ठार मारू. कुटुंबीय भयभीत होतात. ते तात्काळ आचोळे पोलीस ठाण्यात पोहोचतात. सर्व प्रकार पोलिसांना सांगितला जातो आणि मग सुरू होतो तपासाचा झपाटलेला खेळ. गुन्हे प्रकटीकरण शाखेनं तात्काळ रोहनच्या मोबाईलचं लोकेशन ट्रॅक केलं. लोकेशन मिळालं चेंबूरच्या म्हाडा कॉलनीत. झोपडपट्टीचा दाट परिसर असल्यामुळे आचोळे पोलिसांनी शिवाजीनगर पोलिसांची मदत घेतली. तपास सुरू झाला आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. रोहन कुणाच्याच तरी कैदेत नव्हता, तो तर स्वतःच्याच प्लॅनमध्ये अभिनय करत होता. या बनावट अपहरणासाठी त्याने आपल्या दोन मित्रांची मदत घेतली होती. ते मित्र कौशल दुबे आणि निखिल सिंग. व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे हवे होते, पण घरून मिळणार नाहीत हे त्याला माहिती होतं. म्हणून खोटं अपहरण, खोटा मेकअप, खोटं मारहाण आणि खऱ्यासारखा व्हिडिओ. पोलिसांनी तिन्ही तरुणांना ताब्यात घेतलं आणि चौकशीत सर्व गुन्हा उघडकीस आणला. आता रोहन तिवारी आणि त्याचे दोघे मित्र कौशल दुबे व निखिल सिंग यांच्यावर आचोळे पोलिसांनी खोटे अपहरण आणि खंडणी मागणीचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं पोलीस यंत्रणेला सजग केलंय आणि एक इशारा दिलाय, चुकीच्या मार्गाने पैसे मिळवण्याचा प्रयत्न कितीही हुशारीनं केला तरी पोलिसांच्या साखळीतून सुटणं अशक्य आहे.